काय झालं?
अगं मी म्हातारे.
म्हातारी आहे? अगं बाई आज गुरुवार बाई, मथुरेच्या बाजाराला आम्ही तुझ्याकडे आलो.
हा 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 हा.
अगं असं माझ आमचं म्हणणं आहे, तो आमच्या संगतीला चालती का?
बाई मग जमत नाही.
काहून?
अगं नाही जमत, मग म्हातारा नाही म्हणतो.
काहून? ए आई, तुला नवरा आहे?
हा नाही नाही, मी ऊस आणेल, तुला लागतो का?
आई, ए आई, कुठं भेटतो ग?
हा हा भेटतो ना, तुम्हाला लागतो का?
कुठं भेटतो? कुठं? हा दे ना
घेण्या याच्यातून एखादं उपटून त्या तिकडे लय मोठे.
बाई, तिकडे लक्ष दिलं.
हा
अगं आई रोप रोप करते, हे समोरचं रोप कोणचं ग?
हा ही सगळी मेथी पे केली आपण.
या इकडं वाट्यावर
हा कांदे टोंगळे टोंगळे.
आणि ते कोपऱ्यामध्ये ते तिकडं
हा ती ती पालकाची भाजी तिकडे ते.
ती पालकाची भाजी आहे, ते पिवरी बाई ती लगेच रक्त येतं लगेच दोन दोन.
हा ती काय तिकडे कोपऱ्यात. हा हो हो तुला लय माहिती, तुला लय माहिती का?
हा लय भारी भाजी आहे. मावशी आणि हे हे टोमळे टोमळे.
हा हे का हे ढोमकावळे रिकम कामाचे काही कामाचे नाही.
हा अगं बाई जाऊ दे, अगं आपल्याला उशीर झाला, असं आमचं म्हणणं आहे, तो आमच्या सोबत चालते का?
हा हा अगं बाई मग जमत नाही.
अगं कोण जमत नाही?
अगं माझे ते नाही म्हणते.
ते कोण?
अगं ते, अगं माझा नवरा तुमचे काका.
अगं हा आई,
हा
आई तुला नवरा बी नाही कुठे?
अन मग बाई मा नवरा का पुढे गेला ते ते बाई जातो मामा तिथून बाय बाय बाय.
हा अगं ए
अगं अ दादू,
का ग?
कोण आहे वाले?
ओ मी काय म्हणते ऐका ना, ते तोंडाचं काढ नाही तर कोरोना नाहीये तुमच्या बाय. हा
मागच्या वर्षी ते होते माय काका, ना आता एकच काय झाले का?
मी दरवर्षी बदली ते बाई.
हा बाई, तू आमच्या वाणीच बद्दल हेरपार करीत.
हा जसा तुमचा तसा माय बाई.
हा काय बाई? काय ग? हो ग इटगे.
हा
अगं त्यांना म्हणा ते मुख का काय म्हणते, सोडा बाईला,
अहो सोडा हो, त्या पोरी काय म्हणून राहिल्या, सोडा सोडा.
आम्हाला पाहायचंय बाया.
हा पाक बघा ना बघा ना, तुम्ही लाईन घेऊन मारली मग मा म्हातारा पळून नेला मग.
हा बाई,
हा
का ग आई?
हा
जाय ना मग काकाला पुसून.
मी जाऊन येते. हा माय म्हाताऱ्याकडून.
हा मस्त पुसून ये बर का.
हो जा.
आई दमन जाया जा बाई, पुसून ये पुसून ये. बाई जाता धोणे पाहून जाय. ए आई, आई, अगं आई काकाला व्यवस्थित बोला असं पदर घेऊन,
काय करते का? गोष्टीची होणार त्याला.
पण आम्हाला दिसू राहिलं सगळं. हिटगे अगं व्यवस्थित. अगं आई खाली बस.
गोळी काढ मा दुकुर आला रोटी सारखे बोलून ते पोरग.
घे ग घे बाई, पटापट घ्या, लय उशीर झाला ग.
अगं माझ्या म्हाताऱ्याकडे चिल्लर नाही
घे पटकन.
घे घे घे.
ए, पोगळा नाही.
आवर वा आवर. ए पुगळे चल ना.
वापिस आणून देतो. काय काय बायांची.
काय पैसे? ए ए आई आयो, काकाला खाय काय खायला काय काय ठेवलं?
इकडे इकडे. ऐ, इथे येऊन बोल माईक मध्ये. काय झालं?
काय आलं? अगं आयो, अगं इकडे तू आमच्याकडं.
आ थांब आले.
दिवस उगवणी किती वर आला बादल पुढे सारा जरा गेला. दिवस उगवणी किती वर आला बादल पुढे सारा जरा जरा गेला.
दिवस उगवून किती वरी आला, बाजार पुढे सारा जरा गेला. दिवस उगवून किती वरी आला, बाजार पुढे सारा जरा गेला.
दिवस उगवणी किती वर आला बाजार पुढे सारा जरा जरा गेला. दिवस उगवणी किती वर आला बाजार पुढे सारा जरा जरा गेला.
दिवस उगवून किती वरी आला, बाजार पुढे सारा जरा गेला.
जरा जरा गेला.
दिवस उगवून किती वरी आला, बाजार पुढे सारा जरा गेला.
चला ग पोरी हो, चला चला.
चला या ताई.
हा.
या लोणी.
या झिंगे.
अगं अगं ऐक, ए म्हातारी झाले, अगं ढवळे केस झाले तर रंभा.
अगं मी मरण ना.
काय मरण ना? अगं ती दही म्हणली, मी लोणी म्हणले. आणि तुला कळत कसं नाही का?
अगं करंट्या रांडा, अगं करंट्या करंट्या रांडा हो मारू आल्या मला गावाच्या. हा
अगं तर म्हातारी ना तुला व्यवस्थित बोलता येत नाही का? आम्ही किती म्हणतो.
अहो करंट्या हो मला दम लागला.
अव चला घ्या दही.
हा आय ये भाऊ बमला चटणी.
काय ग?
या लोणी, श्रीखंड,
वा रे वा लोण्यावाली, वा रे वा श्रीखंडावाली.
ये रे भाऊ अंड्याचा आमरस, आंब्याचा म्हणलो ना.
काय? हा, वा रे वा श्रीखंडावाली, वा रे वा खव्यावाली, वा रे वा हलव्यावाली.
या श्रीखंड, या खवा, या हलवा,
ये रे भाऊ बोकड्याच मटण. अरे मटकी म्हणलो ना.
हा,
या खवाचा पेढा.
वा रे वा खव्याचा पेढा, पनीरवाली.
ऐ घे ग भाऊ.
घे रे. काय काय
हा घे ना भाऊ. काय काय घेतो?
काय?
श्रीखंड.
गेलो घेता.
वारे वा लोण्यावाली, वारे वा ताकावाली.
घे ना भाऊ कडी.
काय तो कडील कोणी चिरणी इथं?
हा
तो कडील इथे विचारीन कोण?
मी एकदा गल्लीत घुस बॅक
जर कधी गल्लीत घुसली असा जर कधी लोकात आवाज ठोकला, घ्या कडी
टाकला
कडी.
तर
आले तिकडून चार पाच गडी.
काय शाला रे चार पाच गडी कडी घ्यायला का?
हा कडी घ्यायला कडी घ्यायला. हा
पहिले तर जात बाबा येतील.
नाही, मग दात नाही माय म्हाताऱ्याला. हा घे ना भाऊ कडी घे ना.
ये इकडे म्हणा.
ये इकडे ये.
चल मग. काय लागत भाऊ?
याला कडी. काय भाऊ ये ये. घे, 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 घे. घे, घे. कडी कडी घे.
काय काय लागत रे?
हा, घे कडी.
काय ग?
अगं ए, अगं
ऐ ऐकलं?
काय देवा, आम्ही मथुरेच्या बाजारात.
कुठं निघाला तुम्ही? मथुरच्या बाजारला. कोणाच्या हुकमाने?
आम्ही नवऱ्याच्या.
सासूच्या सासऱ्याच्या नवऱ्याच्या होणाऱ्या बाय.
नवऱ्याच्या.
हा, तुम्हाला तसं जाता येणार नाही.
काय
तुम्हाला अगोदर माझी सेवा करायला लागेल.
ए आई, तुम्ही कोण?
मला मला ओळखलं तुम्ही? मला ओळखलं नाही?
आम्ही ओळखलं. अगं हा आई, कोण आहे पाय ना.
आ? हे का हे?
का ओळखलं नाही मला?
बाई मला विचार ना, मला सगळी माहिती आहे देवाची.
हा
तुम्हाला ओळखलं?
हा हा.
तू माझी ओळख केली? अरे अरे राधा माझी राधा.
अरे अरे काना माझ्या काना
आ कुठं चालली इकडं? काना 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 काना
काना.
आ आ
काय करते? काय करते?
हे पान मग काना का?
अरे अरे राधा माझी राधा.